दोन दिवसांचा जपान दौरा यशस्वीरित्या आटोपून पंतप्रधान नरेंद्र मोदी चीनला रवाना. चीनमधल्या तियंजिन इथं होणाऱ्या एस सी ओ शिखर परिषदेत होणार सहभागी. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी जपानमधल्या सोळा प्रांतांच्या राज्यपालांची घेतली भेट. परस्परांच्या राज्य आणि प्रांतांमधल्या सहकार्याचं महत्त्व केलं अधोरेखित. पंधराव्या भारत जपान वार्षिक शिखर परिषदेत पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि जपानचे पंतप्रधान शिगेरू इशिबा सहभागी. उभय देशांमध्ये शिष्टमंडळ स्तरीय चर्चा आणि विविध करारांवर स्वाक्षरी. जपान भारतात दहा ट्रिलियन येन इतकी खासगी गुंतवणूक करणार. उभय देशांमध्ये शाश्वत इंधन उपक्रम आणि बॅटरी पुरवठा साखळी सहकार्य होणार सुरू, पंतप्रधानांची माहिती. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा मुंबई दौऱ्यावर. गणेशोत्सवानिमित्त मुख्यमंत्र्यांच्या वर्षा निवासस्थानाला दिली भेट. विविध सार्वजनिक गणेशोत्सवांचाही करणार दौरा. मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी मुंबईत मनोज जरांगे यांच्या नेतृत्वाखाली आंदोलनाचा आज दुसरा दिवस. ओबीसी समाजावर अन्याय न करता मराठा समाजाला न्याय देणार अशी ग्वाही देत विरोधकांना या मुद्द्यावर राजकीय पोळी भाजायची असल्याची मुख्यमंत्र्यांची टीका. मराठा समाजासाठी गठीत वंशावळ समितीला शासनाकडून तीस जून दोन हजार सव्वीस पर्यंत मुदतवाढ. विरार इमारत दुर्घटना प्रकरणी पाच जणांना अटक. आणि अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी केलेली बहुतांश टॅरिफ वाढ अमेरिकेतल्या एका अपीलीय न्यायालयानं ठरवली अवैध. नमस्कार.